नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या चोवीस तास. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. आपल्यासोबत अकोला पूर्वमधून नागरिक या ठिकाणी शिवाजी पार्कवरती आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. संविधान सन्मान <clears throat> महासभेसाठी या ठिकाणी नागरिक उपस्थित झालेत. त्यांचं बाळासाहेबांविषयी काय मत आहे या संदर्भामध्ये अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत पूर्व अकोल्याचे मनोहर भाऊ बनसोड आपल्यासोबत जोडले गेले. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नेमक्या या महासभेविषयी त्यांना काय वाटतंय. त्यांनी या ठिकाणी याच्या बॅनरच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी अकोला महानगर पूर्व पश्चिम चलो मुंबईचा नारा दिला. या संदर्भामध्ये अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. मनोहर भाऊ बनसोड यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. काय वाटतंय काय?
संपूर्ण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण देशामध्ये आज या देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, संविधानाची पायमल्ली करण्यात आलेली आहे आणि करण्यात येत आहे, त्याकरिता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण देशामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून सर्व दलित, बहुजन, शोषित, पीडित बहुजनांना, आदिवासींना सोबत घेऊन सत्तेमध्ये घेऊन जात आहेत. मला एकोणीसशे शहाण्णवपासून कार्य करत आहो मी. एकोणीसशे शहाण्णवपासून मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे आणि मी सुद्धा कार्यसुद्धा करत आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये ज्या कोणत्या पक्षांनी आतापर्यंत कोणत्या जाती धर्माला, छोट्या छोट्या समाजाला सत्तेच्या गादीवरती कधी बसवलं नाही. शेवट की या देशामध्ये संविधानामध्ये आर्टिकलमध्ये जे दिलेलं आहे तृतीयपंथीला न्याय देण्याचा प्रयत्न, या देशामध्ये जो प्रयत्न जो झाला असेल ग्रामपंचायतपासून तर महानगरपालिकेपासून तर विधानसभेपर्यंत, लोकसभेपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी तृतीयपंथी या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. आज जो भारतीय संविधान सन्मान दिवसाचा जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे, या आयोजित कार्यक्रमाला आम्ही अकोला जिल्ह्यामधून, शहरामधून तमाम हजारो लोक या शहरामधून, अकोलामध्ये अकोल्यामधून इथं उपस्थित झालेलो आहे. आणि साहेबांनी संपूर्ण जे हक दिले या देशामध्ये, संपूर्ण देशामधले या अकोलामधून, संपूर्ण महाराष्ट्रामधून, संपूर्ण देशामधून आज आम्ही आजूबाजूने फिरत आहोत. त्या महाराष्ट्रामधून नव्हे तर संपूर्ण या देशामधून आज इथं शेकडो कार्यकर्त्यांची, लाखो कार्यकर्त्यांची इथं इथं येणे ये जा चालू झालेला आहे. साहेबांचं मार्गदर्शन करण्याकरता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर जर आम्ही सर्व बहुजन वर्ग पाहत असेल, सर्व बौद्ध मंडळी पाहत असेल, सर्व जाती धर्माचे लोक जर पाहत असतील, अठरा पगड जातीचे सर्व कार्यकर्ता जर पाहत असेल तर बाबासाहेबांनंतर जर आम्ही पाहतो तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना पाहतो. आणि साहेब आम्हाला जे जे ज्या ज्या वेळेस समाजाच्या हिताप्रती, भारतीय संविधानाच्या प्रती, या देश वाचवण्यासाठी, समतावादी लो लोकांसाठी, या देशाच्या हितासाठी ज्या ज्या वेळेस साहेब हाक देतील आम्ही त्यांच्या पाठीशी ताकदीनिशी उभं राहू आणि तळागाळातील कार्यकर्ते सुद्धा आम्ही साहेबांच्या पाठीशी राहू. एवढंच आज प्रसंगी बोलतो, इथंच थांबतो. जय संविधान, जय भीम.
आपण या ठिकाणी पाहिलं, वंचित बहुजन आघाडी ही सर्व धर्म समभाव पाळणारी वंचित बहुजन आघाडी आणि सर्व धर्माच्या पाठीमागे उभं राहणारी आहे. सत्तेमध्ये असलेल्या प्रस्थापितांनी कोणत्याही तळागाळातील समाजाला संधी दिलेली नाहीये. पण याच माध्यमातून सांगण्याचा असा उद्देश आहे की मनोहर बनसोड आपल्यासोबत जोडले गेले होते पूर्व अकोलामधून. त्याचबरोबर आपल्यासोबत संवाद साधणार आहेत गोपालभाऊ ढोरे, हेही आता पूर्व पश्चिम अकोलामधून आलेले आहेत. चौथा सर्कल अकोल्यामधून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गोपालभाऊ ढोरे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकी त्यांची काय भूमिका असणार आहे.
आज अकोला पॅटर्न जे बाळासाहेबांनी उभारलं त्या अकोला पॅटर्नतून अकरा बरोबर जातीला, सर्व धर्माला, सर्व म्हणजे जातीले सामान्य लोकांनी जर न्याय दिला असेल तर फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला. आज अकोला जिल्ह्यात जर विचार केला तर कोणीही नावी समाजाला तिकीट देऊ शकत नाही. तर फक्त त्यांचे जे वीस मतं होते तर त्यांना नावी समाजाला आशेगाव सर्कलमधून त्यांनी तिकीट दिलं. फक्त आमची आशेगावची तेरा मतानं सीट पराभूत झाली. तर अशा टाकूनकार, भोई, तेली, समार असं जेवढा कुंभी, मराठा एवढ्या समाजाने सर्व साहेबांनी न्याय दिला. आणि साहेबाची भूमिका स्पष्ट आहे की सर्व जातीला घेऊन चालण्याचा विचार हे साहेबाच्या मनात आहे. अकोल्यातून जर एवढे लोक बहुसंख्येनं हजारो लोकांना जर आज संविधान सभेचं फक्त साहेबांना एक आवाजच असलं की आपले जर माहीत म्हणजे अकोल्यात संविधान सभा आहे तर अकोल्यातून लाखो संख्येनं लोक इथं उपस्थित झाले, त्याबद्दल आम्ही साहेबाचे आभारी.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. या ठिकाणी असं कळतंय की अठरा पगड जातीला न्याय देण्याचं काम हे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर करत आहेत आणि संबंध सर्वधर्म समभाव पाळणाऱ्या सर्व नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहायचंय. या संदर्भामध्ये त्यांनी आपलं मत मांडलंय. त्याचबरोबर आपल्यासोबत जोडले गेले प्राध्यापक सुरेशजी मोरे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांचं काय मत आहे या संदर्भामध्ये आधीची माहिती आपण जाणून घेणार आहोत.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या देशाला स्वीकृत केलेलं आहे, देशाने स्वीकृत केलेलं आहे. आणि या संविधानामध्ये जे मानवाचे मूलभूत अधिकार आहेत, जे हक्क अधिकार आहे ते अबाधित ठेवण्याचं काम या संविधानानुसार होत आहे. परंतु हे जे सरकार आहे हे सरकार कुठेतरी या संविधानाची पायमल्ली करत करत आहे आणि म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी हे संविधान सन्मान सभा या ठिकाणी आज रोजी आयोजित केलेली आहे. कारण ह्या संविधानामध्ये जे काही बहुजनाचे हक्क अधिकार आहेत ते हक्क अधिकार त्याचं संरक्षण करण्यासाठी त्याचा त्या त्या संविधानांना कोणत्याही प्रकारचे बाधा होऊ नये म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे संविधान वाचवण्यासाठी अम, प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी अकोला जिल्ह्यातून नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतातून या बाळासाहेबांच्या हाकेला आम्ही हे करून या ठिकाणी अ, आलेलो आहोत अकोला जिल्ह्यातून. आणि हा हा कार्यक्रम या ठिकाणी बाळासाहेबांनी खरोखर एक आपल्या बहुजनासाठी, बहुजनाच्या विकासासाठी, उद्धारासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्व बेरोजगारी प्रश्न हाताशी धरून हे संविधानामधून कसे न्याय मिळतील याचा बाळासाहेब प्रयत्न करत आहेत, एवढंच बोलतो.
धन्यवाद प्राध्यापक सर, आपण माहिती दिल्याबद्दल.
ठीक आहे, आमचे
संविधान वाचलं तर सर्वसामान्य जनतेचे हक्क वाचणार आहेत असं त्यांनी प्रतिपादन व्यक्त केलंय.
मुस्लिम समाजाचे नेते आमचे मुस्लिम समाज मुस्लिम समाज नेते
त्याचबरोबर आपल्यासोबत जोडले गेले मुस्ताक शहा अकोलामधून आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नेमकी त्यांची काय भूमिका असणार आहे.
मैं चौहट्टा सर्कल से मुश्ताक शाह. हम यहाँ जमा हुए बाला साहेब ने जो कार्यक्रम रखा है संविधान के लिए, हम सब यहाँ हर गांव-गांव से सारे लोग जमा हुए. बाला साहेब ने छोटे-छोटे जो घटक है उन सबको न्याय देने का काम किया है. सबको उन्होंने सब समाज को सुधारक के लिए तय किया है. मैं इस बात के लिए मुस्लिम समाज से हूँ. मुस्लिम समाज तेली, कोळी, माळी, कुणबी, धनगर साहेब ने सबको सबको मान सम्मान देकर ज़मीन से आसमान पे बिठाया है. बस यही बोलकर मैं अपने दो शब्द समाप्त चाहता हूँ.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. संविधान वाचलं तर सर्वसामान्य जनतेचे अधिकार वाचले जाणार आहेत हेच त्यांनी सुद्धा प्रतिपादन केलंय. बाळासाहेबांच्या पाठीमागं आम्ही सर्वधर्मीय समाज म्हणजेच मी मुस्लिम समाजाचा असून सुद्धा मी मोठ्या संख्येने आमचे मुस्लिम बांधव सुद्धा बाळासाहेबांच्या पाठीमागे आहेत हेच त्यांनी या ठिकाणी त्यांची भावना व्यक्त केली आहे.
बाळासाहेब बोलतेच नाही.